Sadabhau Khot आहेत. सदाभाऊ, आज EVMच्या सन्मानार्थ तुम्ही आज आंदोलन केलेलं आहे, काय याचं सगळं मूळ होतं?
मुळामध्ये या देशामध्ये नवं तंत्रज्ञान आम्ही आणलं असं काँग्रेस ढोल बडवत होती. म्हणजे आम्ही कॅम्प्युटर आणला, त्याच्या माध्यमातून आम्ही देशामध्ये एक तंत्रज्ञानाला चालना दिली, रेल्वे विजेवरती चालायला लागली. ह्यांचा बडेजाव त्या काळामध्ये तुम्ही आम्ही सगळं केलं म्हणत होता. मग आता तंत्रज्ञानाला तुमचा विरोध का? मुळामध्ये EVM machine बी तुमच्याच काळामध्ये आली 2004ला. मग 2004ला आणि 9ला तुम्ही ज्या निवडणुका लढवल्या ते काय तुम्ही त्या EVM मशीनमध्ये काही गडबड करत होता का त्या काळामध्ये? जर तुम्हाला आता ते वाटत असेल तर वेगवेगळ्या राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या, कर्नाटक तुमच्याकडे आलं, पश्चिम बंगाल तुमच्याकडे आलं, पंजाब आलं, दिल्ली आलं, गेल्या वेळी तुमच्याकडं गुजरात, राजस्थान होता. मग हे कशामुळे होतं? महाराष्ट्रामध्ये लोकसभेला तुम्हाला जास्त जागा मिळाल्या. एक तुमच्या लक्षात गोष्ट येईल की EVM मध्ये काही गडबड आहे असं जर विरोधकांचं मत असेल तर मी स्पष्ट बोलतो, लोकसभेला मालेगावमध्ये 2 लाख मतं कशी एका बाजूला गेली, मग तिथं का गडबड झाली नाही? आता विधानसभेला सुद्धा काही आमच्या भागामध्ये मी बघितलं की मुस्लिम बहु इलाक्यामध्ये लगेच आम्हाला मतदान तिथं कमी पडलेले, 5% 10% मतदान पडलं. मग तिथं EVM मशीनला कसं कळलं हे अमकाचा बटन दाबायला आला या, हे आता आपण त्याच्या बाजूनच मतदान केलं पाहिजे, काय हे समजत होतं का EVM मशीनला?
दुसऱ्या बाजूला आता काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले जे आहेत ते आता थेट निवडणूक आयोगाला पत्र देत आहेत, त्यांचा सगळ्या गोष्टीला विरोध आहे.
नाही, मला नाना पटोलेंनी एकदा स्पष्ट भूमिका घ्यावी की EVM machine तुम्ही आणलं ते त्यावेळी योग्य होतं किंवा नव्हतं याचं उत्तर तिने दिलं पाहिजे. मग ते योग्य होतं तर मग आता का नाही, हे पहिल्यांदा तिने स्पष्ट करायला पाहिजे. आणि EVMच्या आडोशाला दडून खऱ्या अर्थानं ते त्यांचा पराभवाचं खपार ही EVM मशीनवरती फोडत आहेत. नाना पटोले यांनी थोडंसं जमिनीवरती यावं. गावगाड्यातल्या माणसाला जो महायुतीनं दिलासा दिला, शेतकऱ्याला वीज मोफत दिली, त्याच्या खात्यावर पैसे यायला लागले, लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे यायला लागले, शेतकऱ्यांच्या लेखीबाळी, गावगाड्यातल्या शेतमजुराच्या लेखीबाळी उच्च शिक्षण मोफत घ्यायला लागले. म्हणजे डायरेक्ट लाभ हा गावगाड्याला खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मिळाला, दुधाला अनुदान मिळायला लागलं, याचा हा परिणाम आहे.
पण मग दुसरीकडे तिकडे पुण्यात 95 वर्षाचे बाबा आढाव जे आहेत ते तर थेट आत्मक्लेश आंदोलन करतायत, आत्मक्लेश करणार म्हणले, सत्याग्रहाचं आंदोलन करतो म्हणले, सगळा जो घोळ झालेला आहे तो या EVM मुळेच झालाय.
मला बाबा आढावांच्या विषयी खरोखर आदर आहे, पण बाबा आढावांना का समजत नाही याचं दुःखही मला आहे. अरे तुम्ही एका बाजूला पुरोगामी म्हणता, डावी विचारसरणी आम्ही जपतो म्हणता, पण डावी चळवळ मोडली कुणी? पुरोगामी विचार या महाराष्ट्रातला संपवला कुणी? डाव्या चळवळीच्या विचारधारेचे, पुरोगामी विचारधारेचे पक्ष या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होते. मग तो कम्युनिस्ट पक्ष असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, जनता पक्ष, त्याचं नव्याण्णव पुन्हा जनता दल झाला असेल, हे सगळे पक्ष गेले कुठं? हे कुणी संपवले? त्याच्यासाठी त्यांनी आत्मक्लेश करायला पाहिजे होता. आदरणीय पवार साहेबांनी हे सगळे पक्ष संपवले. आता हे फक्त त्या पक्षाचे धुरंधर नेते आता शिल्लक राहिलेले आहेत.
याला जोडून असं आहे की संजय राऊत तर असं म्हणतायत की थेट EVM ची पूजा करावी, एक मंदिर बांधावं, त्याच्यात EVM ठेवावं, त्याची पूजा करावी आणि मोदी आणि शहांचे फोटो लावून त्यांनाही पूजावं.
काय झालंय, संजय राऊत हे जागतिक विद्वान आहेत. मला वाटतं आता युनोमध्ये त्यांची बहुतेक करून अध्यक्षपदावरती भविष्य काळामध्ये त्यांची नेमणूक होईल. अरे संजय राऊतांना मी विचारायचं आहे, तुम्ही एक वार्ताहर आहात. पूर्वीच्या काळामध्ये प्रेस कशा होत्या, खेळं जोडून प्रेस चालायची आणि वर्तमानपत्र निघायचं. हळूहळू हळूहळू त्याच्यात आता बदल होत गेला. ते काय त्याला आपण म्हणतोया, नवं तंत्रज्ञान आलं त्याच्यामध्ये सुद्धा. लगेच पेपर निघायला लागला, आकर्षक निघायला लागला, रंगभरणी व्हायला लागली. मग ते तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही का बरं करताय? बरं, EVM machine खराब होती. मी संजय राऊतांना विचारतो, 2014ला घसा काढू काढू ओरडत होता की आम्हाला मतदान द्या, तेव्हा EVMवरच तुम्ही सत्तेवर आला होता. 2019ला पाठीत खंजीर खुपसला भारतीय जनता पक्षाच्या आणि तुम्ही महाविकास आघाडीकडे गेला साजूकपणाचा आव्हान म्हणून, काय तेव्हा कशावर जिंकून आला होता? तेव्हा EVM machine वाईट नव्हती वाटली. लोकसभेला मात्र गळा काढत होता की महाराष्ट्रानं दाखवून दिलं, महाराष्ट्रातल्या जनतेला खरं आणि खोटं काय आहे ते आता समजलं, महाराष्ट्रातली जनता ह्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ते EVMच्या जीवावरच बनत होता नौका. आता EVM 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 का करायला लागला? ह्यांना EVM नावाचा रोग झालाय आता, आणि तो रोग मला वाटत नाही आता 5 वर्ष जाईल.
कोणा कोणाला झालाय
हे महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना EVM नावाचा रोग झालाय. आता त्याच्यावर आम्ही कुणाला तरी एखाद्या चांगल्या कंपनीला सांगतो करोनासारखी लस शोधायला. हे जो एक मोदी साहेबांना मी एखादं पत्र लिहितो, EVM नावाचा रोग जडला या महाविकास आघाडीच्या गड्यांना, ह्याच्यावर एक मोठी लस शोधून आणा आणि ती लस फुकट द्यायची व्यवस्था आपल्याला करावी लागेल ह्यांना. ह्यातनं ह्यांना बाहेर काढलं पाहिजे आता. अरे महाराष्ट्रामधले अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाकडे आता तुम्ही लक्ष द्या.
आता नवीन बहु सरकार स्थापन होईल, काय सध्याचं चित्र वाटते तुम्हाला? कारण की असं विरोधक सुद्धा म्हणतात की आता या सगळ्या प्रोसिजरला 8 दिवस झालेत, साधारणपर्यंत कधीपर्यंत चित्र स्पष्ट होईल एक नेता म्हणून तुम्ही?
असं आहे की महायुतीला बहुमत दिलेलं आहे. आम्ही शांत बुद्धीनं सगळ्यांना विचारात घेऊन चांगलं मंत्रिमंडळ बनवून कार्यक्षम लोक मंत्रिमंडळात जास्तीत जास्त घेऊन महाराष्ट्राच्या जनतेला विकास बहुमुख सरकार देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आता काय कशाला करायचे? 240 पर्यंत आमचा आकडा गेला आहे. काय गडबड करायची गरज आहे का? ते संजय राऊताला गडबड होती, आपला गडी पळल का, राहील का? आम्ही सांगितलं आमच्या गड्यांना गावाकडे जावा, लोकांचं स्वागत आदर सत्कार स्वीकारावा. आणि मस्तपैकी सगळीकडे दमले महिना दीड महिना या निवडणुकीच्या प्रचारामध्ये. उगाच त्यांना आणि कशाला दमवायला लवकर गडबड करायची. व्यवस्थित आमचं होणार आहे. देवाभाऊ आमचा मुख्यमंत्री होतोया, फायनल झालं या. आणि सगळ्यांचं पालकत्व आता एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले. काय काळजी तेच म्हणले मी.
दादा
नाही, दादांचं बरं चाललंय आता. ते आता आमच्याच भावकीत आहेत काय, त्यामुळं आता त्यांचं बी बरं चाललंय.
बरं, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे.
एक काही सुद्धा कुणी काळजी करू नके. विरोधकांनी सुद्धा आता मी सल्ला देईन आपल्या माध्यमातून, चांगली विश्रांती घ्या, जेवण चांगलं करा, गावाकडे जाऊन गावचं खावा. काय आता इंडियात लय मुक्काम करू नका, आता भारतात जावा, जरा शेतावर जावा, गाई म्हशीचं धार पाणी काढा, चारा गाई म्हशीला आणा, जरा शेतात पेरणी बिरणी करा, जरा पाखरं आणा. आता इकडं खळं लागलंय, इथलं गड्याने आता तिने थांबू नये मला वाटतंय.